आदिमाया आस तुझी ध्यास तुझा बोलावून घे ग, ड्युटीची ज्योत सांगे गोंधळाला ये ग. तूच रेणुका सप्तशृंगी तुळजा भवानी ग.
निघालात.
होय, नवनिर्मित सृष्टीला आमची गरज आहे, तसं वचन दिलंय आम्ही ब्रह्मदेवांना.
पण देवी, यासाठी आपल्याला असह्य यातना सोसाव्या लागतील.
स्वामी, लेकरांच्या कल्याणासाठी सर्वस्व देणं यातच आईचं खरं सुख असतं ना?
<laughs> देवी, तुमच्या शक्तिपीठांच्या प्रत्येक अवतारात आम्ही तुमच्या सोबत असू.
अर्थातच शिवशक्ती कधीच वेगळे होऊ शकत नाही.
होय.
आज्ञा द्या आम्हाला.
अंबाबाई आदिमाया तूच माऊली ग, देशी सावली ग. माझ्या आईचा कुळमाईचा जगदंबेचा मायेचा रेणुका देवीचा सप्तशृंगीचा तुळजाईचा अंबाबाईचा.
Ude ga Ambe कथा साडेतीन शक्तिपीठांची नवी मालिका अकरा ऑक्टोबर पासून संध्याकाळी साडेसहा वाजता star प्रवाहवर.
महादेव मोठा जतीन त्याची अर्धांगी पार्वती. महादेव मोठा जतीन त्याची अर्धांगी पार्वती. मातेच्या रक्षणाप्रती उभा आहे दारात गणपती. हे जाता जाता गणेशान नडविल, महादेवाला दारात अडविल. माझी माता आंघोळीला बसली या असं म्हणून कारस्थान घडविल. त्याला शिवाची नव्हती भीतीन त्याची हारून गेलती मती. बाळगणाने पित्याला चिडविल, मग एका दणक्यात शिरच उडविल. नियतीचा निराळा महिमा हा बघा पुत्र पित्याला लढविल. माता पार्वतीची स्थितीन चिडून भयभीत केला पती. माता पार्वतीची स्थितीन चिडून भयभीत केला पती. मातेच्या रक्षणाप्रती उभा आहे दारात गणपती. ओ प्रकाश महेंद्र सांगे कहाणी हो, दे आदिनाथाच्या वाणी हो. गेले शोधाया रानो राणी हो, त्यात विपरीत भेटलाय प्राणी हो. शिरलाम सोंडाचा हातीन त्योच बाय गणचंदन पूजती. शिरलाम सोंडाचा हातीन त्योच बाय गणचंदन पूजती. मातेच्या रक्षणाप्रती उभा आहे दारात गणपती.